मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईत हुतात्मा स्मारकावर आदरांजली अर्पण करून संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना नमन केलं. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर तसंच कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री मंगलप्रभात लोढा उपस्थित होते. राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना नमन करण्याचा आजचा दिवस असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र मराठी माणसाने लढवून मिळवला हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि संयुक्त महाराष्ट्र असं सहजासहजी मिळालेलं नाही. त्यासाठी 107 हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, बलिदान दिलं. त्यांना अभिवादन करण्याचा आजचा दिवस आहे. मी सर्व हुतात्म्यांना आदरपूर्वक वंदन करतो आणि विनम्र अभिवादन करतो.
महाराष्ट्रातल्या जनतेनं मराठी अस्मितेला अग्रस्थानी मानत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या लढ्यात आपलं सर्वस्व पणाला लावलं आणि या लढ्यात आपल्या हक्काच्या महाराष्ट्र भूमीचं स्वप्न सत्यात आणण्यासाठी 107 वीर हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिल्याचं सांगून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही एक्स या समाजमाध्यमावरच्या संदेशाद्वारे आदरांजली वाहिली आहे. मराठी अस्मितेसाठीच्या त्यांच्या समर्पण, त्याग आणि बलिदानातूनच भविष्यकालीन गौरवशाली महाराष्ट्राचा पाया रचला गेला. महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिनानिमित्त संयुक्त महाराष्ट्र लढ्यातल्या तमाम वीर हुतात्म्यांना कृतज्ञतापूर्वक भावपूर्ण आदरांजली त्यांनी अर्पण केली आहे. बृहन्मुंबई.